नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
जत तालुक्यातील खळबळजनक घटना. भगरीच्या वरीच्या तांदळाच्या पिठाची भाकरी खाल्ल्याने 100 जणांना विषबाधा. वाळेखिंडीसह माडग्याळ परिसरातील गावामध्ये आढळले शेकडो रुग्ण. नवरात्र उत्सव सुरू झाल्याने घटस्थापनेपासून शारदीय उपवास सुरू झाले आहेत. यासाठी फराळ म्हणून अंबाबाईचे भक्त शाबू, भगर, वरीचे पिठाची भाकरी फराळासाठी वापरल्याने शुक्रवारी संध्याकाळपासून माडग्याळ येथील T hospital, Umrani hospital, Shinde hospital या खाजगी हॉस्पिटलसह माडग्याळ येथील ग्रामीण रुग्णालयात माडग्याळ, कोळगिरी, आसंगी, जत, कुलाळवाडी, सनमडी गावातील अनेक रुग्ण वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्याने खळबळ माजली आहे. पण याबरोबरच या पिठावर नियंत्रण ठेवणारा अन्न भेसळ विभाग मात्र मूग गिळून गप्प बसल्याचे प्रकार उघड झाला आहे. तरी जतमधील होलसेल दुकानदारांनी हे भगरीचे पीठ कुठून आणले याची तपासणी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी जनतेतून होत आहे. माळग्याळमध्ये दाखल झालेले सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असून घाबरण्याचे कारण नाही असे आवाहन करताना माडग्याळ येथील प्रसिद्ध डॉक्टर शेखर हिट्टी यांनी अंबिका भक्त आणि जनतेला काय आवाहन केले ते पाहूया.
नमस्कार, मी डॉक्टर हिट्टी, माडग्याळ. तर काल रात्री 2 वाजल्यापासून जे प्रकार घडला आपल्या एवढ्या पंचकृषीमध्ये की प्रत्येक पेशंट रात्री येणारा हा उलटीचा होता. पहिले एक दोन पेशंट आले आसंगीचे, त्यावेळी मला कल्पना आली नाही की बाबा हे विषबाधाच आहे का काय. त्यांना विचारल्यानंतर ते सांगितले की आम्ही भगर खाल्लो आणि भगरीचं पीठ जे घेऊन त्याच्या भाकऱ्या करून खाल्लो आणि त्यानंतर पेशंटचा ओघच चालू झाला. आसंगी गावातनं जवळजवळ माझ्याकडे एक 6 ते 7 पेशंट आले आणि एका पाठीमागून एक सारखे पेशंट आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे अन्नविषबाधा आहे आणि त्यानंतर ट्रीटमेंट दिल्यानंतर पेशंटला बरं वाटायला लागलं. प्रत्येक पेशंटला एक अर्धा एक तासामध्ये बरं वाटलं. पेशंटची तक्रार होती की उलटी, मळमळणं, चक्कर येणं, हातपाय थरथरणं आणि अशक्तपणा, BP कमी झालेला अशी लक्षणं दिसली आणि त्यामुळं आम्ही योग्य ती ट्रीटमेंट देऊन प्रत्येक पेशंटला बरं केलेलं आहे. घाबरण्याचं काही कारण नाही आहे. पण आत्ता उर्वरित ज्या गावामध्ये बरीच गावं आता आसंगी म्हणा, आबाची वाडी म्हणा, सनमडी, मायताळ, गुड्डापूर आणि कोळगिरी अशा ठिकाणाहून पेशंट आमच्याकडे आले आणि जवळजवळ आत्तापर्यंत एक 20 ते 22 पेशंट आमच्याकडे इंडोर झाले, ॲडमिट झाले आणि सगळे बरे झाले. पण आता राहिलेल्या लोकांना माझं एक आव्हान आहे की जे काही आत्ता सध्या आपल्याकडे जे अन्नविषबाधाचे पेशंट झाले यांच्यापासून आपण सावधगिरीनं विचार करून ह्या भगरीचं पीठ अजिबात वापरू नका. आणि चांगल्या गोष्टी म्हणजे फक्त आपण जास्तीत जास्त फळं खाऊन उपवास करावा असं माझं एक मत आहे. आणि शाबू खाल्लो किंवा भगर खाल्लो हे असं काही करू नका आणि त्याच्यामुळं पित्त प्रकोप जास्त होतो आणि काही जणांना सफरचंद खाल्ल्यानंतर सुद्धा पित्त होतोय. त्यासाठी ते सफरचंदाचं फळ एक सोडून बाकी सगळी फळं खाल्लात तर काही तुम्हाला अडचण येणार नाही. आणि जास्तीत जास्त तंदुरुस्त राहावा, भरपूर पाणी प्या. उपासाच्या वेळी भरपूर पाण्याची गरज आहे आणि फळांची गरज आहे. एवढं जरी केलात तरी चांगलं आपली तब्येत राहील. आणि भगर जे ज्यांनी ज्यांनी आणलं असेल घरी, भगरीचं पीठ आणलं असेल ते कृपा करून वापरू नका. आणि आपल्या शेजाऱ्यांना, गावात सगळ्यांना सांगा, नातेवाईकांना सांगा की ह्या नवरात्रीमध्ये भगरीचं उसळ आणि भगरीचं पीठ अजिबात खाऊ नका. एवढीच विनंती आहे. नमस्कार.